नमस्कार. माझ्या सर्व 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आज 4 ऑक्टोबर 2024, मंत्रिमंडळाची बैठक आणि सर्वांची आतुरतेने वाट बघणं की आज आपले आदरणीय मुख्यमंत्री आपली वचनपूर्ती करतील. वचन त्यांनी कोणत्या सभामध्ये नाही दिलेलं आहे, त्यांनी हे वचन सभागृहात दिलेलं आहे. 26,000 कर्मचारी यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आम्ही दूर करू. आज सगळे आतुरतेने वाट बघत होते, पण शेवटी निराशा हातात आली. काहीच नाही. म्हणजे आमच्याबद्दल बैठकीमध्ये साधा उल्लेख नाही. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, हा आमच्यावर झालेला अन्याय नाही का? तुम्ही 2005 पूर्वी ज्यांची जाहिरात असते त्यांना पेंशन देता. आम्ही तर 2005 पूर्वी नियुक्त, फिजिकली अवेलेबल, म्हणजे 2005 पूर्वी 10-10 वर्ष अगोदर आम्ही विना अनुदानित म्हणजे फुकट सेवा केलेली आहे, काही मोबदला दिला नाही. जेव्हा देशाची परिस्थिती नाजूक होती, बिकट होती आर्थिक परिस्थिती, तेव्हा आम्ही बिनपगारी काम केलेलं आहे साहेब. तुम्ही आमदार, खासदार यांनी तर पगार घेतल्या, पण आम्ही बिना पगारी काम केलेलं आहे. सरकारची आर्थिक परिस्थिती नव्हती, आम्ही त्याच्यातही समाधानकारक होतो आणि आम्ही आमची सेवा दिलेली आहे. याच्यात आमचा काय दोष आहे? आणि आपले आदरणीय शिक्षक मंत्री शिर्डीमध्ये म्हणतात की हे केस हारलेले आहे. अहो शिक्षक मंत्री साहेब, आपण उच्च न्यायालयाची दिशाभूल, आपण म्हणजे जे सरकार होतं त्यांनी उच्च न्यायालयाची दिशाभूल केलेली आहे. अहो साहेब, पहिले हा प्रकार होता का? 20%, 40%, 60%, 80%, दोनच प्रकार होते, एक अनुदानित आणि दुसरा विना अनुदानित. अहो साहेब, आम्हाला पूर्ण लाभ भेटतात, इन्क्रीमेंट, त्याच्यानंतर आम्हाला वरिष्ठ श्रेणी, हे सर्व लाभ भेटतात, तरीही पण आम्हाला पेन्शन नाही. हा कोणता अन्याय आहे साहेब? आणि साहेब, संविधानाबद्दल बोलू राहिलो. संविधानमध्ये सर्वांना समान कायदा पाहिजे. मग आपण जुनी पेन्शन देता आणि आम्हाला नवीन पेन्शन. बरं ठीक आहे, त्याबद्दल वाद नाही, पण आमची नियुक्ती ही 2005 पूर्वीची आहे. अहो साहेब, आमचे जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे ना, आम्ही पेन्शनमध्ये आहे, 2005 नंतरसुद्धा आम्ही बसत नाही आणि 2005 पूर्वीसुद्धा आम्ही बसत नाही. आम्हाला काहीच भेटत नाही. रिटायर्ड कर्मचारी जे आहे, शिक्षक आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे, त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे की काही कर्मचारी वेल्डिंगच्या दुकानात काम करत आहे, काही आमच्या जे महिला भगिनी आहे, तुम्ही लाडली बहीण काढता, आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही, पण तुमची ही लाडली बहीण, याला तुमच्या लाडली बहिणीचा सुद्धा भेटत नाही. काय? कारण की ती शिक्षक आहे, है ना? आणि तिची परिस्थिती इतकी बिकट आहे की आता ती घराघरात जाऊन, जी मुख्याध्यापिका होती, घराघरात जाऊन ती भांडे घासू राहिली. काय परिस्थिती आहे साहेब. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, आणि ही गुरुची परिस्थिती, अरे खूप वाईट परिस्थिती आहे साहेब. मुख्यमंत्री साहेब, आपण सभागृहामध्ये 26,000 कर्मचारी यांच्यावर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय आम्ही दूर करू असं वचन दिलं होतं आणि आज आम्ही त्या वचन पूर्ततेची खूप आतुरतेने वाट बघत आहोत. साहेब बघा साहेब, आपलं जे वचन आहे, आपलं शब्द आम्हाला मान्य आहे, तुम्ही आपली वचनपूर्ती करा, नाहीतर आम्हाला स्व इच्छा मरणाची एक GR काढा की जे 2005 पूर्वी नियुक्त कर्मचारी आहे आणि ज्यांना पेन्शन भेटत नाही ते स्व इच्छा मरण स्वीकारू शकतात. अहो खरं गोष्ट आहे साहेब, आमचे जे रिटायर्ड कर्मचारी आहे ना, आमचे जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, त्यांना काहीच भेटलेलं नाही. 5-5 6-6 वर्ष झालेले आहे त्यांना सेवानिवृत्त होऊन, पण परिस्थिती इतकी बिकट आहे की त्यांना आता आत्महत्या करायची पाळी आलेली आहे. एका साध्या डॉक्टरकडे जायला तुम्हाला किती पैसे लागतात हे तुम्हाला माहीत आहे साहेब. हो, विचार करा साहेब, परिस्थिती खूप बिकट आहे आणि आम्ही 26,000 कर्मचारी, शिक्षक, आम्हाला आमचं अस्तित्व माहीत आहे व आम्ही काय करू शकतो हे सुद्धा माहीत आहे. एका शिक्षकाच्या परिवारामध्ये कमीत कमी 50 सदस्य असतील. खूप लहान गोष्ट आहे साहेब, पण मी ज्या शाळेत काम करतो त्या शाळेमध्ये कमीत कमी 500 किंवा 600 विद्यार्थी, छोटीशी शाळा आहे, त्या 500 विद्यार्थ्यांशी माझं संबंध आहे. आणि 500 विद्यार्थ्यांशी संबंध आहे म्हणजे त्यांच्या पालकांसोबत सुद्धा आमचे संबंध आहे. साहेब, नाईलाजानं आम्हाला जी सरकार आश्वासन नको, आता जे वचन देईल की आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ पहिल्या कॅबिनेटमध्ये, तर आम्ही त्याच्या प्रचाराला लागू. आपल्याला विनंती आहे की आचारसंहितेपूर्वी आमचा GR काढा साहेब. धन्यवाद.